अल्पसंख्याक समाजाचा सर्वांगीण विकास करणाऱ्या योजना राबवण्यात याव्यात, तसेच अल्पसंख्याक समाजाच्या शाळांना मूलभूत सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशी मागणी मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं सुफियान पठाण यांनी केली. सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयात अल्पसंख्याक दिवस साजरा झाला. या निमित्ताने मुस्लिम, जैन, पारशी, ख्रिश्चन, बौद्ध समाजाच्या सामाजिक संघटनांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी हे होते. सध्या अल्पसंख्याक समाजासाठी असणाऱ्या अरबी, उर्दू सरकारी प्राथमिक शाळांची अवस्था दयनीय आहे. बऱ्याच शाळात CCTV कॅमेरे नाहीत, त्यामुळं अत्याचारित घटना घडतात. भीतीच्या छायेखाली शिक्षण घ्यावे लागत आहे. मनपा शाळा 39 संजयनगर या शाळेत सुविधा द्याव्यात. समाजाच्या उन्नतीसाठी प्राथमिक शिक्षणाचा पाया भक्कम करावा, जेणेकरून आधुनिक शिक्षणाबरोबरच सर्व सोयीसुविधा मिळाव्यात. अल्पसंख्याक समाजासाठी असणाऱ्या योजना या उच्च शिक्षणाच्या मदतीसाठी आहेत. त्यात मौलाना आझाद वित्तीय महामंडळ याचा समावेश आहे. प्राथमिक शिक्षणापासूनच विद्यार्थ्यांना सरसकट शिष्यवृत्ती द्यावी, त्यांना आधुनिक शिक्षण द्यावे. विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रगतीसाठी नवनवीन संकल्पना राबवण्यात याव्यात, त्यामुळं विद्यार्थी प्राथमिकपासूनच चांगल्या पद्धतीनं शिक्षित होईल. अल्पसंख्याक समाजाचे विद्यार्थी शिक्षण पूर्ण करत नाहीत, त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. त्यासाठी आर्थिकदृष्ट्या कमकुवत असणाऱ्या कुटुंबांना शिक्षणासाठी प्रोत्साहित करावे, असेही मदनी चॅरिटेबल ट्रस्टचे महासचिव सुफियान पठाण यांनी म्हटले. यावेळी मदनी चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष हाफिज सद्दाम सय्यद, जिल्हा अल्पसंख्याक विकास अधिकारी अशोक पाटील, मौलाना अझहर, मौलाना जुबेर, रऊफ भालदार, जमीर पेंढारी, वसीम बलबंड, आसिफ मुजावर, जमीर मुरसल, मुदस्सर मुजावर, शब्बीर मुजावर, मलिक शेख, रमजान मुल्ला यांच्यासह अनेक संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.
काल 18 डिसेंबर रोजी अल्पसंख्याक हक्क दिवस कलेक्टर यांच्या अध्यक्षतेखाली साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांनी अल्पसंख्याक समाजाला असणाऱ्या योजनांची माहिती दिली. पण आमचा एक प्रमुख आम्ही साहेबांना मागणी केली आहे की माध्यमिक शिक्षण आणि उच्च शिक्षणाला योजना आहेत, पण जे बेस आहे प्राथमिक शिक्षण याला कोणतीही योजना नाही. अल्पसंख्याक समाज हा मागासलेला आहे आणि सच्चर समिती आणि महमूदुर रहमान यांचं अहवाल आहे की मुस्लिम समाज हा मागासलेला आहे, तरी त्याचा प्राथमिक शिक्षणाची उपाययोजना करण्याऐवजी उच्च शिक्षण आणि माध्यमिक शिक्षणाला प्राधान्य दिलं जातं आहे. एक उदाहरण म्हणजे 39 नंबर महापालिकेची जी उर्दू शाळा आहे त्याची अवस्था एवढी बिकट आहे की त्या शाळेत पहिली ते सातवीसाठी एक शिक्षक आहे. ती शिक्षक इंग्रजी बी शिकवते, गणित बी शिकवते आणि उर्दू पण. तर अशी अवस्था अल्पसंख्याक समाजाची असताना फक्त योजनांची एक औपचारिकता म्हणून हा दिवस साजरा करण्यापेक्षा खरं तर ग्राउंड लेवलला प्राथमिक शिक्षण मजबूत करण्यासाठी प्रशासनानं प्रयत्न करावं आणि लवकरात लवकर जे महापालिकेची शाळा आहेत, जिल्हा परिषदच्या शासकीय शाळा आहेत, त्यांची जी दुरवस्था झालेली आहे त्याला योग्य प्रकारे न्याय मिळवून द्यावा आणि येत्या जर न्याय मिळवून जर नाही दिला तर आम्ही एक जन आंदोलन उभं करू एवढी गवाही देतो.